श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व मनोकामना पूर्ण करतो हीच माझी स्वामीच्या प्रार्थना मित्रांनो आपल्या आयुष्यात असंख्य अडचणी येत असतात तसे दुःख भीती चिंता काळजी नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही अशा वेळी सकारात्मक व्हावे नामस्मरणाची शक्ती अनुभवावी श्री स्वामी समर्थांचा जग आणि सेवा केल्याने लाभ मिळतात प्रत्येक सेवेकराला आपला एक अनुभव आलेला असतो तर आपल्या अनेक अडचणी दूर व्हाव्यात याकरिता हे उपाय करून पहा श्री सुप्तपटन दररोज घरात श्री सुप्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही लाल रंगांच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेश दारावर बांधल्यास घरात सुख शांती व धनाची वाट होते प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धन लाभ होतो गुरुचरित्राचा दहावा अध्याय नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा कोर्ट कचरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना देत असतो अशा वेळी नवनाथ ग्रंथांचा तिसरा व श्री, श्री गुरुचरित्रांचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचायला हवा नामस्मरणाची शक्ती स्वामींच्या नामस्मरणात खूप सामर्थ्य आहे ज्या घरात एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जग किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा मनन चिंतन याला फार महत्व स्वयंपाक वेळी किंवा इतर महत्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावं मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो उच्चार करण्याआधी विचार करतो म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते म्हणून ध्यानधारणा मनन चिंतन याला फारच महत्व आहे शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही अशा वेळी आपल्याला इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे यासोबतच ज्ञानेश्वरी या, या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचायला हव्यात त्यामुळे शांत झोप लागली श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मित्रांनो ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ धन्यवाद